मित्रांनो, आज सोमेश्वरमध्ये इतकी गर्दी का बास आहे बघा. तिकडं महादेवाचं दर्शन घ्यायला किती रांग लागलेली आहे. आम्ही आलोय सोमेश्वरमध्ये, तर शीतल, माऊली, तनू सगळे पुढे गेलेले आहे. हे बघा, सोमेश्वर नौका विहार, सोमेश्वर बोट क्लब, बोटिंग करायची या ठिकाणी. हे बघा, आज फार गर्दी आहे. तुमच्या अगोदर मी खाली आलो माहिती का?
पळत आले.
<laughs> चला. हा, कोणत्या बोटमध्ये बसायचं आता? हा, त्या दिवशी बसलो होतो त्या बोटमध्ये. ती ती तिकडे एक बोट दिसते बघा, ती माऊली ते म्हणतो त्याच्यात बसायचं आपल्याला. दुसऱ्यामध्ये बसू आता. तिथं ती बोट पाय ना, ती फुल भरली त्याच्यामध्ये पाय ना ती आहे का? हात पकडा, हळूहळू ये आणि पळू नको बरं का, पाण्यात पडशील.
काय?
ये भैया, किती रुपये?
80 रुपये. बरं, चला बसवा हिला पहिले.
तनू,
चल बस.
पहिले तनूला सेफ्टी जॅकेट घालणार आहे. हे बघा, आ तू तनू होऊ दे ना पहिले, होऊ दे, होऊ दे.
तनु जाऊन आली का मग?
तनू जाऊन आली का मग तू बस. थांब, तनूला सेफ्टी जॅकेट घातलं बघा.
याला घाल.
नाही, असं नाही बोलायचं.
ए, असं नाही बोलायचं, असं नाही बोलायचं.
ओ भैया, तुम्हाला पोहता येतं ना?
त्याच्या फटका दिला का?
हा, मग काय अडचण नाही.
चल बावड्या, घाल घाल जॅकेट घाल, चल.
तनू आत्ताच घाबरायला लागून गेले.
एकाने जायचं.
एकाने पहिले तनुला जाऊ दे. बरं, तुला जायचं?
बरं, पहिलं मावलं जाऊ दे.
घाबरायचं नाही बरं का, पॅड धरायचं.
असं नाही बोलायचं काय पण हा.
पहिले माऊ जाईल.
बर.
पहिले कोण जाणार?
ये घाबरायचं.
तुला बसायचं का ग?
हे बघा, माऊलीला आणि तनूला दोघांना या ठिकाणी सेफ्टी जॅकेट टाकले. बोटिंग करायची आपल्याला. ही बाई मशीनवाली बोटिंग ती आहे बहुतेक, येलो कलरवाली. माऊली बसल्या बघा त्या बोटवर. आणि इकडे टेबलवर आहे ना तिकीट काढायला वैद्य गेलेले तिकडे. पहिले तिकीट काढल्याशिवाय ही बोट इथून काय हालत नाही, चालवत नाही.
माऊली बसलाय.
ते तनू घाबरली म्हणून ती म्हटली पहिले माऊली, आहे का नाही? बरोबर ना माऊली भाऊ? बरं आहे का? हा, घाबरत नाही ना तुम्ही? ओके, आता मशीन चालू केले बघा. हे हे बघा, निघाली स्कूटर बोट निघाली.
हिरो हिरो. अरे, गेलं ते. अरे. किती बॅग धरते ते.
असं धरायचं बरं काय, घाबरायचं नाही.
किती लांब गेली पाहिले ना?
माऊली का पाय बाप्पा.
हे बघ, स्पीड म्हणजे खतरनाक स्पीड आहे त्या बोटला.
स्पीड मध्ये जात बा.
स्पीड लय खतरनाक आहे, आहे का नाही?
तो काय तिकडे
हा ना, तेव्हा तो
दिसत आहे नाही.
तेव्हा तो त्याला किती मजा वाट राहिली पहा ना, कसं धरून बसलाय त्या हँडलला, आहे का नाही?
माकडा आणलं ना ते. आलं ये आलं.
चल बॅग बसायचं बाबड्या.
असंच बरं का तनू.
तेव्हा आला, झाला चक्कर.
झाला चक्कर.
अरे टक्कर मारायचा तो.
नाही, काहीच होत नाही.
ए, माऊलीचे केस पा का बरे उडतोय. आ हिरो आला आपला. ओ, तुम्ही ड्रायव्हर म्हणजे एकदम पायलट आहे बरं का. मी म्हटलं काय त्या बोटला धडकीत का आता?
तनु.
चला.
जाय तनू.